पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान श्री मार्कंडेय मंदिरात विविध कार्यक्रम. पद्मशाली समाजाचे कुलदैवत श्री मार्कंडेय महामुनी यांच्या जन्मोत्सवानिमित्त भगवान मार्कंडेय यांचा जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. पद्मध्वजारोहण, होम हवन, महाआरती, भजन, प्रसाद, पाळणा, पालखीसह विविध कार्यक्रम करण्यात आले. भगवान श्री मार्कंडेय महामुनी यांच्या विविध धार्मिक कार्यक्रम प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह हजेरी लावली. भगवान मार्कंडेय मंदिरात दिवसभर भक्तांची रांग होती. यावेळी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश पलमारी असे म्हणाले की,
सर्व समाज, पद्मशाली समाज बांधवांना मार्कंडेय जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज सकाळपासून पद्मशाली समाज बांधवांच्या मोठ्या प्रमाणात मार्कंडेय मंदिरात गर्दी झालेली आहे. पाळणा झाला, होम हवन झालंय आणि प्रसाद वाटप चालू झालं.
विश्वस्त रामचंद्र जन्नू असे म्हणाले की,
कार्यक्रम पार पाडला. तदनंतर 10:30 वाजता पालखी पूजन होऊन पालखीचा या ठिकाणी मंदिर परिसरातनं अंत्यक्रिया करण्यात आली आणि या कार्यक्रमाला त्यावेळी आपले सोलापूरच्या आमदार, माजी आमदार आणि सध्याचे आमदार प्रणितीताई शिंदे, त्यांच्या व्यतिरिक्त राजकीय पक्षाचे काही प्रमुख नेते, चेतन नरोटे व इतर लोक होते. आपल्या संस्थेचे माजी महापौर, माजी अध्यक्ष श्री महेश कोटे साहेब सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. आत्ताच नुकतेच या वेळेला मार्कंडेयांच्या पालखीचं दर्शन घेऊन, मार्कंडेयांचा आशीर्वाद घेऊन सोलापूरचे माजी मंत्री
विश्वस्त अंबादास
वर नसून सर्व देशभरात मार्कंडेय जन्मोत्सव पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीने सगळं तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि विशेषतः आज जगन्नाथपुरी ओरिसा येथे पद्मशाली जन्म मार्कंडेयचा जन्म
मनोगत व्यक्त केले. मंडळ सदस्य राजाराम गोस्की आदींनी आपले मनोगत देऊन शुभेच्छा दिल्या.